सौ सविता भागवत क्षीरसागर लिखित हृदयस्पर्शी कविता या काव्यसंग्रहाच्या श्री Art अँड स्टुडिओ निर्मित हृदयस्पर्शी कविता या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
वेगळं राहायचंय मला. अहो राया, ऐका ना सांगते काही, दुर्लक्ष करण्याजोगे मुळीच नाही. लग्नाला झाली वर्ष 4, एकत्र कुटुंबात दमले मी फार. बाळसुद्धा झालं की वर्षाचं 2, मदतीला आता कशाला हवं कोण. दोघं मिळून मस्त राहू, एका ताटातच दोघे जेवू, गुलू गुलू गप्पा मारत राहू. तिघाचं असतंच मला काम काय, कसलाही विचार तुम्ही करायचा नाही. लाडात येऊन हट्ट करून राहिलो आम्ही वेगळं, थोड्या दिवसातच सुख मला कळायला लागलं. बाळसुद्धा खूप झालं चिडचिड, संसाराचं सुरू झालं रोजचंच रड. पगार कसा संपला ते कळायचंच नाही, गप्पा गोष्टी करायला तर वेळच नाही. यांचा तर मूडच वेगळा बाई, माझ्यासाठी यांच्याकडे टाईमच नाही. आठवणींनी माझं मन सैरावैर झालं. कधी एकदा आपल्या घरी जाईन असं वाटलं. एकदाच त्यांना मग सांगूनच टाकलं, अहो जाऊया ना लवकर आपल्या घरी, एकत्र कुटुंबात मजाच न्यारी. अगं राहूया ना वेगळं, एवढी का घाई, वेगळं राहायची हौस तुझी फिटली की नाही? सांगू का हो खरं, चुकलंच माझं जरा. एकत्र राहण्यातच आनंद खरा, एकत्र राहण्यातच आनंद खरा.
आमच्या कविता तुम्हाला आवडत असतील तर हृदयस्पर्शी कविता या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.